एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वात आज आंदोलन करण्यात आलं राज्यात महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढले असून लाडक्या बहिणींना योजना देण्याऐवजी सुरक्षा द्या महिलांना वाऱ्यावर सोडू नका महिलांच्या सुरक्षेसाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरले असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा या विविध घोषणा देत राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आलं सत्ताधारी पक्षातील लोकांना फक्त बोलायचं आणि राज्यातील वातावरण खराब करायचं यासाठीच त्यांना सुपारी दिली असते त्यातल्या चित्रावाग सुपारीबाज नेते आहेत चित्राबाग यांना जे अस्तित्व मिळालं आहे ते फक्त शरद पवार यांच्यामुळेच मिळालं आहे पक्षाने हक्कासाठी एकत्र येऊन पाठिंबा दिला पाहिजे आंदोलन करण्यात येत आहे राष्ट्रवादीत आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आम्ही सगळ्या पदाधिकारी राज्यव्यापी आंदोलन करत आहोत आज ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत आज त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत महिलांवरचे अत्याचार आणि त्याच्यानंतर त्यांचा खून देखील केल्या जातो अशा अनेक घटना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आपल्याला बघायला मिळत आहेत या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन आज जी आम्हाला भीक देत आहे आम्हाला भीक तुमच्याकडनं अपेक्षित नाही पण एक सुरक्षित वातावरण आम्ही आम्हाला द्यावं जेणेकरून आम्ही महिला आम्ही चांगल्या रीतीने समाजामध्ये वावरू शकू आम्ही आज रस्त्यावर फिरत असताना आम्हाला प्रत्येकीला आज भीती वाटते आज हो, की आज उद्या आपण रस्त्यावर गेल्यावर काय होणार आहे आपण सुरक्षिततेने घरी पोहोचणार आहोत की नाही आहोत या सगळ्यांच्या आईवडिलांमध्ये जी चिंता वाढलेली आहे ह्या वातावरण सरकारने आम्हाला द्यावं आज सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार आणि गृह खातं हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे त्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांचा देखील राजीनामा मागतोय कारण या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटनांसाठी गृहमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेणं अपेक्षित आहे या घटनांसाठी त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे या आमच्या सगळ्यांच्या मागण्या नाही सध्या विद्या चव्हाण आणि चित्रावाघ यांच्यातलं जे जुनं प्रकरण आहे सुनेच्या छळावरचं ते परत एकदा तापलेलं आहे कुठं तरी चित्रावाघ जे आहेत त्या विरोधकांची कोंडी करताना दिसून येत आहे तुम्ही पण एक महिला आहात राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहात तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे मला असं वाटतं सत्ताधारी पक्षामधल्या काही लोकांना फक्त बोलायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं याच्यासाठी त्यांना काहीतरी सुपारी दिलेली दिसते त्यातल्या चित्राता या सुपारी बाज नेत्या मला वाटत आहेत कारण आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये असंख्य महिलांच्या संदर्भामध्ये प्रश्न असताना त्यांच्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असताना अशा सत्ताधारी पक्षातल्या एक महिला प्रदेशाध्यक्षांनी या एकमेकांवरती चिखल करण्यापेक्षा स्वतः या महिला पाठीशीभा राहण्याचं काम करावं त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याचं काम करण्याची त्यांच्याकडनं अपेक्षा असताना त्या एकमेकांवर चिखलफेक करून काय साध्य करणार आहात आज माझी महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला नेत्यांना विनंती आहे राजकारण बाजूला ठेवा पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि त्यासाठी आपण सगळ्या महिला नेत्यांनी एकत्र येऊन महिलांसाठी लढणं गरजेचं आहे जे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी सगळे करतोय त्यासाठी तुम्ही देखील आमच्यासोबत यावं आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने देण्याची जी आमची मागणी आहे त्यासाठी त्यांनी देखील आमच्यासोबत यावं मी आवाहन करते त्यांना चिखलफेक करून काही होणार नाही आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे तुम्ही आदरणीय पवार साहेबांवरती जी टीका करतायत ना आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याची उंची पण तुमची नाही आहे कारण आज त्या माणसाने असंख्य नेत्यांना घडवलं आणि मी अभिमानाने सांगू शकते की सगळ्यात जास्त महिला नेत्या ने घडवण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे सगळ्यात जास्त महिलांच्या पाठीशी उभारण्याचं काम आदरणीय साहेबांनी महाराष्ट्रात केलेलं आहे तुमच्यासारख्या अने एक अनेक एकट्या नाही तर अनेक नेत्या साहेबांनी ने घडवल्या आहेत त्याच्यामुळे साहेबांवरती टीका करताना शंभरदा विचार करा कारण आम्ही या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या खंबीर मुली त्यांच्या पाठीशी आहोत त्यांच्या बाबतीमधला एक शब्द हे आम्ही ऐकून घेणार नाही महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम